तर नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे एकदम सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीला मिळणार आहेत आता 2100 रुपये. तर 2100 रुपये बऱ्याच महिलांना 5 डिसेंबर या तारखेपासून पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हीही लवकरात लवकर आपल्या बँकेचे अकाउंट चेक करून बघायचं की पैसे पडलेत की नाही पडले, हे लवकरात लवकर चेक करून घ्यायचं. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे बऱ्याच महिलांच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत. बऱ्याच महिलांच्या अकाउंटला जमा झालेत. हे प्रत्येकाने आपापल्या अकाउंटला जमा झालेत का नाही झाले हे चेक करायची, का आपला अर्ज बाद झाला का नाही झाला का नाही हेही चेक करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती की 5 डिसेंबरपासून प्रत्येक महिलेच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. परंतु ज्या महिलांनी उशिरानंतर फॉर्म भरले होते अशा महिलांना हे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. तरी आपल्याला पडले का नाही हेही चेक करणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, लवकरात लवकर आपलं अकाउंट चेक करून बघायचं की पैसे पडलेत की नाही पडले, की काही आपल्या ऑनलाईन फॉर्ममध्ये आपल्या काही त्रुटी आल्यात हेही चेक करायचं. मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कसा चेक करायचा अर्ज आपला त्रुटीत आला की आपला अर्ज व्यवस्थित आहे हेही चेक करायचं, कसं करायचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करून आपल्याली नवनवीन अपडेट जाणून घ्यायची. आपल्या चॅनलवर एकदम सर्वात जलद जसं अपडेट येईल त्याप्रमाणे आपण माहिती टाकत असतो, हेही लक्षात घ्यायचं.